समरेंद्र निंबाळकर ह्यांनी आठ मार्चसाठी लिहिलेली मूर्ती ही कविता आज आम्ही प्रस्तुत करीत आहोत.
मूर्ती. लवकुश पोटात असताना लवकुश पोटात असताना एकाकी असहाय्य वनवासात भटकणारी सीता, राजवाड्यात स्वतःचं आयुष्य जाळणारी उपेक्षित उर्मिला, कृष्ण किनाऱ्यावर अगतिक थरथरणारी पांचाली, आठ मार्चच्या प्रचंड गर्दीत दिसतात लख अजून. त्या विचारतात आजवरच्या सांस्कृतिक ठेकेदारांना, द्या एकाच प्रश्नाचे अर्थपूर्ण उत्तर, शतकानुशतके आम्ही कोण आहोत हे जाणलंय का तुम्ही कधी? वाल्मिकी बदलत राहतात, वाल्मिकी बदलत राहतात, बदलत नाहीत ती रामायण, बदलत नाहीत अग्निपरीक्षा, बदलत नाहीत वनवास, आणि हो, बदलत नाही गुलामगिरी देखील. शक्ती, देवता, चारित्र्य, पावित्र्य यांच्या साखळदंडात बद्ध केलेल्या सनातनबाईचा आक्रोश ऐकू येत नाही आजही. तिच्या मनाच्या रिकाम्या कोपऱ्यात पोहोचण्यासाठी मी गुहेपासून प्रयत्न करतोय. तिच्या मनाच्या रिकाम्या कोपऱ्यात पोहोचण्यासाठी मी गुहेपासून प्रयत्न करतोय माझ्या मनाला मूर्तीसारखा आकार द्यायचा. पण दगडातले अनावश्यक तपशील उडवता येत नाहीत अजूनही. फक्त फक्त तिच्या मनाच्या पोकळीचे मोजमाप घेत राहतो, तिच्या मनाच्या पोकळीचे मोजमाप घेत राहतो प्रत्येक आठ मार्चला, प्रत्येक आठ मार्चला.